परिस्थितीमध्ये विषय म्हणजे ठाणे शहराची झालेली बकालावस्था ठाणे शहरामध्ये साधारण अडीचशे ते तीनशे रुपये स्क्वेअर फुटाला घेऊन जे अनाधिकृत बांधकाम होतात ती आज मला जेव्हा माझा जन्म झाला त्यावेळेला हे ठाणे शहर हे तलावंत शहर म्हणून ओळखलं जायचं पण आज ठाणे शहर हे अनाधिकृत बांधकामांचं शहर म्हणून ओळखलं जाते ही दुर्दैवाची गोष्ट आहे दुर्दैवाची बाब आहे आज ठाणे शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही फिरलात जागोजागी कचऱ्यांचे ढीक पडलेले असतात आज स्मार्ट सिटी म्हणून करोडो रुपये आम्ही ठाणे शहरावर खर्च केलेत सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आणून ते पैसे गेले कुठे त्याचा निधी गेला कुठे कोणाला माहिती आहे अचूक उत्तर काय आज ठाणे शहरात आम्ही राहताना आम्हाला एक वेळेचं पाणी नाही आज सुद्धा जेल टाकीचं शटडाउन चालू आहे सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत ही ठाणे शहराची परिस्थिती मग ते पाईपलाईनला आणलेले पैसे गेले कुठे ही कामं काने झाली याचं उत्तर कोण विचारणार हे अधिकारी मस्त मस्तावलेले आहेत था। आणि ठाणे महानगरपाल आयुक्तांना याचं काही पडलं नाहीये फक्त माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिले की हे खरबडून जागे होतात खान कंपनची आजची परिस्थिती आहे सतरा अठरा एकोणीस बिल्डिंग काहीतरी आज दोन महिने झाले ठाणे महानगरपालिकेचा एकही अधिकारी ऑफिसमध्ये कामावर कुठे गेले खान कुठे गेले खान कंपाउंड मग या अनधिकृत बांधकाम झालीच कशी या सात सात आठ आठ मायाच्या ज्या बिल्डिंग झाल्या तेव्हा ह्यांच्या डोळ्यावर पट्टी होती का ह्यांना दिसतच नव्हतं म्हणजे नक्की काय होतं हा प्रकार काय होता हा ठाणे शहराला किंवा ठाणे शहराच्या नागरिकाला नागरिकांना पडलेला प्रश्न आहे ह्याच्यामध्ये मेल कोण ठाणेकर नागरिक ह्याच्यामध्ये मेलं कोण गोरगरीब जनता की ज्यांचे आज घोडबंदर सारख्या ठिकाणी खड्ड्याच्या ठिकाणी घोडबंदर सारख्या खड्ड्याच्या ठिकाणी करोड रुपये देऊन सदनी का किंवा फ्लॅट घेऊ शकत नाही तो गोरगरीब माणूस आहे सर्वसामान्य माणूस आहे आज गिरणी काम करता नाही पण रिक्षा चालवणार टेम्पो चालणार तो तिथे मेला मग ठाणे ठाण्यातले था, सगळे जे अधिक अधिकारी आहेत हे झोपलेत का ठाणे महानगरपालिकेत काम करताना अनाधिकृत निष्कर्षण कारवाई निष्कर्षणची एक टीम आहे ठाणे महानगरपालिकेची या टीमवर महिन्याला करोड रुपये खर्च केले जातात ती टीम काय करते मग ते फक्त कलेक्शन करते काय करते त्यांच्याकडे आम्ही मागणी घेऊन गेलो आज माझ्याच प्रभागाला सांगतो गेले एक वर्ष झाले साकेत रोडला पोलीस ग्राउंडच्या बाजूला आर एम सी प्लांट आहे हा आरा प्लांट अनाधिकृत आहे का अधिकृत आहे मी त्यांना सांगतो आहे तोडा आज तिथे स्ट्रक्चर होऊन एक वर्षानंतर अनधिकृत प्लांट उभा राहिलं मी शहर विकासकडे मागणी केली शहर विकासने त्याला क्लिअर कट पत्र दिलं की असं कुठचाही लेआउट आरा आर एम सी प्लांटचं आम्ही सँक्शन केलेलं नाही आहे आमच्या प्रभाग समितीला माहितीच नाही आणि ते आलेलं पत्रसुद्धा प्रभाग समितीने डापून ठेवलं मी परत शहर विकासला गेलो ते पत्र काढलं आणि त्याला बोललो आता अनधिकृत आता तोडा ह्या अतिकृतचे अनाधिकृतचे उपायुक्त आहेत पाटोळे साहेब मी त्यांच्याकडे गेलो पाटोळे साहेब बाबा जायचा कोणी ठाण्यामध्ये इल्लिगल कामही नाही आहे हे त्यांचे शब्द आहेत अडिशनल साहेबांच्या इथे बोललो साहेब ठाणे शर्मात अनधिकृत आन, बांधकाम आहेत अहो ठाणे शर्मात कुठेच अनाधिकृत नाही आहेत माझं त्यांना आव्हान आहे मी डोळे उघडा आणि बघा ठाणे शहरामध्ये तुम्ही आज मध्ये जा पाच ते सहा अनाधिकूल बिल्डिंग चालू आहेत पुढे ढोकाईला जा महानगरपालिकेच्या आरक्षित केलेल्या भूखंडावर किंवा महापालिकेच्या भूखंडावर चार बिल्डिंगचे काम चालू आहेत आज तुम्ही ठाणे शहराच्या बी कॅबिन सारख्या ठिकाणी जा जिथे आपले मागे गणपती बसतो ना मागे गणपती सगळ्यात ठाण्यातला उत्सव जुना होतो तिथे आठ माहे बांधकाम चालू आहे अनाधिकून बांधकाम चालू आहे तुम्ही लोकमान्य नगरला जा तुम्ही वर्तक नगरला जा मग ही बांधकाम अधिकार दिसतच नाही का नक्की काय प्रकार काय हा हा प्रकार ह्याला काय म्हणायचं ठाण्याच्या अशा कुठच्या कानाकोपऱ्यात आपण गेल्यानंतर अनाधिकू बिल्डिंग नाही असं होणारच नाही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना की अनेक वेळा त्यांना त्या त्या, त्या प्रश्नाचे आम्ही प्रश्न विचारत असतो ताकद असतो आता आमच्या ताई बाजूला बसल्यात ताईंनी पडवळ इथल्या एक रस्त्याचं जे अनाधिकृत बांधकाम आणि काय चालू आहे त्या संदर्भात जवळ सहा महिने झाले ताई मागे लागल्यात किती वेळा जाऊन आले कोणी बघत नाही मग ह्याच्या मागे नक्की काय प्रकारे कोण आहे ह्याच्या मागे ही संशयाची सोयी परत परत फिरून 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 राजकारण्यांच्या मागे येतो राज राज की कोण राजकारणी मग त्या दपक्या आवाजात त्या राजकारण्यांची नावांची चर्चा केली जाते याला कोण ओपन करते मला एकच विचारते आहे आयुक्तांना की आयुक्त साहेब आम्ही आपण या ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त आहात आपण काय करत आहात आज जवळजवळ नाही म्हटलं तरी अडीच ते तीन वर्ष झाली आपण आयुक्त दोन वर्ष झाली आपण या ठाणे शहराचे आयुक्त आहात आपल्यालाही ना समजत नाही का हो हे पत्र जे आहे ना हे एक वर्षापूर्वी आयुक्तांना सुद्धा दिलेलं आहे मी काय केलं आयुक्तांनी आयुक्त फक्त मजगूल आहेत सत्ताधारी पक्षाचे माजी नगरसेवक आहेत त्यांना निधी द्यायची त्यांना निधीची कुठे कंप्लेंट नाही कंप्लेंट झाली नाही पाहिजे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांची कंप्लेंट नाही झाली पाहिजे की आमच्या माणसाला निधी पडला ह्याच्यात मजगूल आहेत त्याशिवाय आयुक्तांना तुम्हाला ठाणे जनतेशी काही घेणार नाही आज जो जो तीन महिने झाले ठाण्याचा था कचऱ्याचा प्रश्न भेड भेडसावलाय काय केलं आयुक्तांनी अशी कुठची ठोस भूमिका घेतली की तो प्रश्न सवल जा अरे म्हणजे असं काही क्षणी असं वाटतं की ठाणे ठाण्याचा था अटोच करण्यात झाले आणि माझी या पत्रकार परिषदेत एक मागणी आहे ज्या अधिकाऱ्यांना माझा आरोप जर चुकीचा वाटत असेल तर पुढच्या आठ दिवसात त्या त्या प्रभागातले जे जे बिल्डर अनधिक करत आहेत अनधियुक्त करत आहेत त्यांना मी तुमच्यासमोर घेऊन उभा करेन सांग किती पैसे दिले कुठच्या मार्गाने करेन कसं करेन तो माझा माझा प्रश्न असेल पण हे आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे मी मागच्या चकित की ठाणे शहरामध्ये तुम्ही इथे जा चनईमध्ये चनईम इन चनईमध्ये इन्लिगल बिल्डिंग चालू आहे आणि अधिकारी बोलतात माहितीच नाही नाहीच होत म्हणजे काय प्रकार चालू आहे असे स्क्वेअर फुटाच्या मागे किती पैसे ते देतात अधिकाऱ्यांना कुठच्या कुठच्या अधिकार दिले जातात कुठच्या कुठच्या राजकारणा दिल्या जातात यांना जाब विचारा कोणीच नाही आहे ठाणे शहरात माझी सुरुवात झाली हा माझ्या प्रभागातला जो आर एम सी प्लांट आहे ह्याच्यापास झालेली आहे मला चक्क महानगरपालिकेने एक आठ महिन्यापूर्वी उत्तर दिलं की पोलिसांनी परमिशन दिले पोलिसांचं काम आहे जनतेच रक्षण करणं संरक्षण करणं आरिमशील प्लांटला परमिशन देणे जनतेच काम नाहीये पोलिसांचं काम नाहीये हे काम ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकासचं आहे पण फक्त काहीतरी उत्तर द्यायचं आणि वेळ करायची हा प्रकार त्यांनी केला हे प्रकार चालू आहेत हे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत आज घोडबंदरला आपण गेलात घोडबंदरला वाहतुकीचे तेरा तिपाटा उरलेली आहे वाटो झालेलं आहे आज ठाणे शहरामध्ये फिरताना किंवा फेरफटका मारताना ठाणे शहरामध्ये सर्विस रोड कुठे गेलेत माहित नाहीये मग तिथे सर्व्हिस रोड डायरेक्ट बंद करून ठाणे महानगरपालिकेने पार्किंग प्लाझा करावेत ना, ना? कर ना करा थाने थाने का नाही करत ठाणे महापालिका नाही करत म्हणजे ठाणे शहर बकाल म्हणजे त्या ठाणे शहराचं त्या लोकांनी वाटो वाटो, वाटो, वाटो ब्रस्ता चार, ब्रस्ता चार। अगदी म्हणाल त्या वाटो करून टाकलेलं फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार ह्या महापालिकेत फक्त अगदी म्हणजे पहिल्या गेट पासन मागच्या गेट पर्यंत एकच वास येतो भ्रष्टाचार त्याशिवाय काहीच दिसत नाही असं म्हणणं योग्य ठरेल का वावगं ठरणार नाही ना। काय बघा आता हीच मला काल आमची आमच्या प्र आहेत प्रदेशा प्रवास सांगू द्या मग गेले ओ मॅडम तुम्ही गेलात कुठे आमच्या कार्यक्रमासाठी बोलवतो तिला दोन तास लागले ती हिरांदानी मिळोज ना हिरांदा मिळोजपासून इथे आला येते भाई येते भाई असं का म्हणलं तू नक्की येते का मी कार्यक्रम घेऊन टाकू नाही भाई येते तिने चार वेळा आम्हाला लोकेशन पाठवू मग लो, ट्रॅफिक मधनं पुढे जात ही परिस्थिती आहे ठाणे शहराची आणि मला एक पत्रकार बंधू म्हणून आपण मीडियातर्फे किंवा ठाणेकरातल्या नागरिकातर्फे ह्या गोष्टी ठाणे महानगरपालिका आयुक्त किंवा प्रशासनाच्या आपण लक्षात आणून द्याल किंबहुना ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे ठाण्यातले नागरिक आहेत यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवा हवी की साहेब या ठाणे शहरात हे असं चालू आहे ह्याच्यात आपण पुढे लक्ष देणं गरजेचं आहे नक्कीच आपण महाराष्ट्राचं नेतृत्व करताय शंभर टक्के मागे अडीच वर्ष आपण अडीच का दोन वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम बघितलं चांगला धडाका केला के त्यानंतर मग आपल्याला ज्यांनी केलं त्यांनीच परत उपमुख्यमंत्री केलं आज सुद्धा आपण जबाबदारी सांभाळली आहे पण हे बघा साहेब ठाण्याकडे दुर्लक्ष करू नका आपल्याला हात जोडून नम्र विनंती आहे एकनाथ शिंदे साहेब ठाण्याकडे बघा

ह्या ठाणे शहराचे अतिक्रमण उपायुक्त म्हणून पाटोळे काम बघ करत आहेत माझे मित्रच आहेत माझा दुश्मन नाही आज तेच पाटोळे नऊपाडा प्रभाग समितीला सहाय्यक आयुक्त म्हणून सुद्धा काम बघतायत आणि त्यांच्या समितीमध्ये नऊपाड्याला इलिगल बिल्डिंग आठमावायचं काम चालू मग आपण काय समजायचं ते समजा मी तिथं निदर्शन आणून देतोय की एक काय चाललंय बघा कारण आरोप प्रत्यारोप करून कदाचित मला वाटतं काय होत नाही यांना काय फरकच पडत नाही सगळ्यांना जो तो आपल्या खुर्च्या उभवतात महानगरपालिकेची सेवा आहे एक गाडी एक महानगरपालिकेचा बॉडीगार्ड असो गाडी असते ड्रायव्हर असते आणि दोन पोलीस दिमाकीला असतात चालू असतं मस्त ऐश्वर फिरतात काही नाही सकाळी येतात रुमाल पुसत संध्याकाळी कुठे साहेब कुठे गेले इलिगल बिल्डिंग अहो पण इलिगल बिल्डिंग होतात कशा तुम्ही असताना तुम्ही जे एवढे कार्यक्षम उपायुक्त कार्यक्षम सहाय्यक आयुक्त म्हणून आहात मग या होतातच कशा आपण करताय काय मग त्या होतात तेव्हा कारण ही बिल्डिंग जी होणारी ते सहा सात आठ महिन्यात होतात यांचा एक ग्लाम गेम प्लॅन असतो एक आता खान कंपाउंडची गोष्ट आली एक खान कंपाऊंड मध्ये जर आपण एक सात आठ महिन्यात मागच्या बघितलं ना तर एक तीन ते चार सहाय्यक आयुक्त गेले एक महिना दोन महिने राहिले काय असेल ते आपलं हात मारून घेतला म्हणजे फावडा जे सी पी काय असेल ते मग त्यांनी बदली कोण घेतली दुसऱ्या ठिकाणी गेले तिथे नवीन आला नवीन आल्यानंतर परत तोच तो गेला परत दुसरा म्हणजे ही परिस्थिती आहे तेच उपायुक्तांचं आहे अहो मी तर म्हणतो सात आठ महिने गेले हे जे कारणामे चालू आहेत ना ह्याच्यापासनं त्या बिल्डिंगची कामं चालू झाल्यापासून आत्तापर्यंत तिथे किती अधिकारी कामावर होते ना त्यांच्या सगळ्याच्या इन्क्वायरी लागल्या पाहिजेत आणि नुसत्या इन्क्वायरी नाही त्यांच्या पगारामधनं किंवा त्यांच्या असलेल्या त्या रकमेमधा ह्या तोडफोडीचा खर्च आणि वसुली केली पाहिजे ह्या तुम्ही करत नाही तोपर्यंत या ठाण्याचं काही खरं नाही कुठचं आहे मला माहीत नाही आपण आता बोलल्यानंतर माहिती पडलं पण कदाचित हे महापालिका आणि अधिकारी येतात त्यांनी ठेवलेले कोणते एजंट असतील अशा अनेक एजंट त्या साईडला फिरत असतात कदाचित त्यांनी त्यांना तुम्ही माझ्यावर पण बघितलं असेल आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत। अनेक अनेक का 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 करतो अनेक लोक आम्हाला येऊन भेटतात अनेक लोक येऊन भेटतात आता उद्या हे येऊन भेटले काय यांच्या कामानिमित्त आले मी काय सांगावं का त्यांच्या आधी मी सहनिशा करायची का बाबा हा काय करतो कुठे कामाला आहे कुठला पैसे आणतो काम असतं लोकांच्या आधी कामानिमित्त याच्यासाठी भेटत असेल मी तुम्हाला काय बोललो की ह्याच्यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप जे होतात ना सगळ्यामध्ये हे फक्त राजकारणी लोकांवरच होतात आधी कारण का होत नाही तिथे इलिगल बिल्डिंगचं काम चालू आहे हे राजकारणी लोकांचं काम आहे मग हे अनाधिकृतसाठी जे नेमलेली टीम आहे ही टीम काय करत असते ही झोपा करत असते का हे जाऊन वेळेस तिथे कारवाई का करत नाहीत मी माझ्या स्वतःचं उदाहरण दिलं एक वर्ष झालं मी पत्र व्यवहार करतोय मग तो आर्मिन्सिपल मी मानायला त्याला असते हे दिली का आणि त्या मा आर एमसी प्लांटमध्ये आठ दहा कोण पार्टनर्स असतील कधीतरी कोणती कधी कामाने तर माझ्या ऑफिसला सुद्धा येऊन गेला असेल मग काय मी त्याला अभय दिलं मग त्याला अभय दिलं तर मी कशालाच मागे लागतोय तोडा तोडा म्हणून आज पण मी सांगतोय ठामपणे सांगतो तोडा परवा शेवटी म्हणजे अगदी अनावर होऊन मी इथे ॲडिशनल कमिशन कोण रोडे साहेबांच्या इथे कारण त्या दिवशी पाटोळे मला दोन तास बसवलं पाटोळेना कळलं की हा तर शेवटचं पत्र घेऊन आलं आहे माझ्याकडे कधी डापून ठेवलं मी पत्र बाहेर काढलं दोन तास मला बसवलं येतो ना येतो ना।, ना ते रोडे साहेबांच्या कॅबिनमध्ये बसले शेवटी मला रोडे साहेबांच्या कॅबिनमध्ये बांधी घालून बसायला लागलं बोल कारवाई करा किंवा आश्वासन द्या त्याशिवाय मी उठत नाही ही परिस्थिती मग त्यातला एखादा कोण माझा मित्र असेल कारण माझा जन्म या ठाणे शहरातला आहे माझ्या ओळखीचा असेल किंवा कोणाच्या कामानिमित्त माझ्याकडे आलं आमच्या काही नाही पाठलो शेभाऊ सोहासंकडे जा तुमचं एखादा काही काम असेल करण्यासाठी मग काय तुम्ही ठरव की त्याला मी अभय दिलं मग ठाणे महानगरपालिका काय करत होती पत्र सौ सोर, सौरभराव साहेबांना दिलेली आहेत त्याच्या एकाही पत्राचं गेले दहा वर्ष मी तुम्हाला सांगतो दहा वर्ष मी ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम केले अनेक का आयुक्त माझ्याकडनं बरोबर काम करताना आले गेले पण नगरसेवक किंवा माजी नगरसेवकांनी दिलेल्या पत्राची दखल प्रत्येक आयुक्तांनी घेतलेली आहे इवन दोन उंच पत्र दिलेले पण ह्या सौरभरावकडनं सौरभरावराव साहेबांकडनं मला अजून एकही मला असं जाणवलं नाही की आम्ही केलेल्या कुठच्या पत्राची त्यांनी कधी दखल घेतली मी माझ्या वॉर्डासाठी कधी निधी मागितला तर त्यांनी बोलून बाबा काय काम आहे काय नाही काय का का नाही का मी काय तुम्हाला बोलो त्यांचं एकच काम आहे सत्ताधारी पक्षाच्या नगरसेवकांना किंवा माजी नगरसेवकांना किंवा त्या कार्यकर्त्यांना खुश ठेवायचं ह्याच्यामध्ये ते व्यस्त असतात आणि शहर जर तुम्हाला वाचवायचं असेल ना नवीन आयुक्त ठाणे शहराला आलाच पाहिजे आलेच पाहिजे अरे जसवाल साहेबांसारखा माणूस आला ना तर खूप चांगलं होईल ठाणे शहराचं भलं होईल परत